भारतीय नौदलातील स्कॉर्पियन या पाणबुड्यांबद्दलची अत्यंत गोपनीय माहिती लीक झाल्याची माहिती समजत आहे. ऑस्ट्रेलियन प्रसारमाध्यमांनी याबद्दलचे वृत्त पहिल्यांदा प्रसारित केले आहे. फ्रान्समधल्या एका कंपनीला या पाणबुड्या बनवण्याचे कंत्राट देण्यात आले होते, परंतु या कंपनीतील बावीस हजार पानांचे कागदपत्र गायब झाल्याची माहिती ऑस्ट्रेलियन माध्यमांनी जगासमोर आणली आहे. परंतु या वृत्ताला कुठलाही अधिकृत दुजोरा भारताने दिला नाही आहे. भारताचे संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच या प्रकरणाची चौकशी करून सत्य लवकरच माध्यमांसमोर आणण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. परंतु ही माहिती भारतातून हॅक झाली असल्याचा दावा त्यांनी यावेळेस केला आहे. परंतु ऑस्ट्रेलियन माध्यमांच्या म्हणण्यास म्हणण्यानुसार ही माहिती भारतातूनच लीक झाली असल्याचे त्यांनी सांगितले आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे याबद्दलची विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.